गणपती बाप्पा मंगलमूर्ती. श्रींच्या आगमनानिमित्त आज लातूरचा श्रीमंत गणपती या गणेश मंडळाचे अध्यक्ष आमचे मित्र जगदीश कुलकर्णीजी, या नगरीचे भाजपाचे शहराध्यक्ष माझे मित्र ज्यांचा आज 54वा वाढदिवस आहे, ते देवीदासजी काळे. लातूरचा श्रीमंत गणपती, या गणपतीला मी मुंबईच्या लालबागच्या राजाप्रमाणे पाहतो आणि लालबागचा राजा जसा पावणार आहे तसा आमचा हा लातूरचा श्रीमंत गणपती सुद्धा पावणारच आहे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. या ठिकाणी आज लातूर शहरामध्ये आपला श्रीमंत गणेश मंडळ गणपती बाप्पांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. खऱ्या अर्थानं हा लातूरकरांसाठी खूप आनंदाचा क्षण आहे आणि हा आपण आनंदाचा क्षण या ठिकाणी आज.